नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आणि दिवाळीच्या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. दिवाळीच्या शुभेच्छांबरोबरच आयोगाने आपल्याला एक चांगलंच म्हणूया, आपल्यासाठी चांगली गोष्ट की आयोगाने पुढच्या वर्षांच्या जेवढ्या काही परीक्षा आहेत आणि आत्ताच्या परीक्षांच्या मुख्य परीक्षांच्या तारखा या सगळ्या आपल्याला दिलेल्या आहेत आणि त्यामुळे आपल्यासमोर एक टार्गेट आहे. याच्यात मी एक गंमत म्हणजे माझ्यासाठीची म्हणून सांगते तुम्हाला की माझा या वर्षीचा राज्यसेवा पूर्व परीक्षेचा फॉर्म भरायचा राहून गेला. म्हणजे परीक्षा आपल्याला कोणत्याही हालतमध्ये द्यायची असते आणि माहीत नाही कसा, म्हणजे हे सुद्धा माहीत नाही की कसा भरायचा राहून गेला आणि माझा परीक्षेचा फॉर्म भरायचा राहून गेला दोन हजार पंचवीसचा. पण जेव्हा मी सव्वीसच्या परीक्षेची तारीख बघितली तर मला इतक्या म्हणजे अभ्यास करण्याची जी आतमधली जी आपली काय म्हणतो आपण तीव्र जी आपली असते की नाही इच्छा, तर ती परत एकदा हे झाली की नाही, आता आपण हा आपला चान्स चुकला, कदाचित काहीतरी वेगळं असेल, पण मग आपण दोन हजार सव्वीसची तारीख जर आपल्याला समोर दिसतीये तर आपल्याला शंभर टक्के प्रयत्न करायचाच आहे. कारण जर आपण एकदा या अभ्यासाच्या या याच्यात शिरलो की मग आपल्याला परीक्षेशिवाय राहताच येत नाही. म्हणजे मी हा फक्त माझा अनुभव सांगते, माझ्या आजूबाजूला विद्यार्थी जे आहेत, मित्रमैत्रिणी जे आहेत त्यांचे अनुभव तुम्हाला सांगते. हां, काही असे आहेत की ज्यांना ज्यांचं ठरलेलं असतं की मला हे हे एवढं एवढं पाहिजे, मला याच्यातली ही पोस्ट मिळाली, मला ग्रुप बीची ही पोस्ट मिळाली किंवा मला ग्रुप सीची ही पोस्ट मिळाली तर मग मला बास झालं. पण काही विद्यार्थी असे असतात की आपली इच्छा, आपण हाव म्हणूया त्याला, आपली हाव जी आहे परीक्षा देण्याची ती कधीच थांबत नाही. सो मी स्वतःला त्याच्यातच हे करते आणि मी स्वतः एक विद्यार्थीच आहे आणि जितके वर्ष म्हणजे आता जरी मी एस टी आय असले, कार्यरत असले तरीसुद्धा जितके वर्ष म्हणजे जिथपर्यंत आपले एज बार होत नाही तिथपर्यंत आपण परीक्षासाठी प्रयत्न केलाच पाहिजे, हे माझं स्वतःचं मत आहे. कारण एखाद्या परीक्षेमधून आपण जेव्हा आपली सिलेक्शन झालेलं आहे कोणत्याही पोस्टला, तर त्या पोस्टनंतर आपलं त्या पोस्टपासून प्रमोशन होणार आहे. सो प्रमोशन होईपर्यंत आपण फक्त त्या प्रमोशनची वाट बघत बसण्यापेक्षा आपण सुद्धा आपल्या एका शॉर्टकटमधून, म्हणजे जर समजा की आता मी एस टी आय आहे तर मला एस टी ओ होण्यासाठी अजून जवळजवळ आठ किंवा नऊ वर्षांचा कालावधी लागू शकतो आणि तिथून आणखीन ए सी एस टी म्हणजे असिस्टंट कमिशनर जे आपली राज्यसेवेची पोस्ट आहे तिथून आणखीन पुढे तेवढाच वेळ म्हणजे जवळजवळ अजून सोळा सतरा वर्षांचा कालावधी बाकी आहे त्या पोस्टपर्यंत जाण्यासाठी. मग जर ती पोस्ट आपल्याला एक दोन प्रयत्नांमध्ये इथे जर एक दोन वर्षात जर मिळणार असेल तर आपण प्रयत्न शंभर टक्के नाही दोनशे टक्के केले पाहिजेत. ओके, आणि या गोष्टींपासून एक मी दोन गोष्टींमधला एक छोटासा फरक सांगते. अभ्यास करणारे विद्यार्थी, लायब्ररीत बसून अभ्यास करणारे विद्यार्थी आणि प्रत्यक्षात एखादी पोस्ट मिळालेली आहे आणि त्या पोस्टवर अभ्यास करणारे विद्यार्थी यांना कसं आहे की यांना हे सगळे अनभिज्ञ आहेत, आपण असं म्हणूया की त्यांना अजून कोणत्याच गोष्टीची माहिती नाही आहे. त्यांच्याकडे असलेला वेळ जो आहे हा किती मौल्यवान वेळ आहे आणि ते विद्यार्थी किती मौल्यवान वेळ फालतू गोष्टींमध्ये वाया घालवत आहेत, किती वेळ त्यांचा वाया घालवत आहेत हे त्यांना तेव्हा कळेल जेव्हा ते एखाद्या कुठल्या तरी पोस्टवर जाऊन बसतील किंवा एखाद्या कुठल्या तरी पोस्टला ते जॉईन होतील, तेव्हा त्यांना कळेल की आपण हा जो वेळ घालवत आहोत किंवा आपण आपल्याकडे असलेली जेवढी काही सुवर्ण संधीच म्हणू आपण की पूर्ण वेळ आपण फक्त अभ्यास करतोय आणि समोरच्या परीक्षेला आपण शंभर टक्के तयार व्हायचं आहे, हे न करता जेव्हा आपण वेळ आपला वाया घालवतो तेव्हा ते त्यांना नंतर त्या गोष्टींची सगळी जाणीव होणार आहे. आणि कसं असतं, जाणीव जी आहे ती त्या टप्प्यावर किंवा त्या पोझिशनला गेल्यावर ती वेळ आल्याशिवाय, त्या ठिकाणी उभं राहिल्याशिवाय आपल्याला कधीच होत नाही. आता असेल, आता कितीही मोटिवेशन्स असेल, आता कितीही गोष्टी असतील, पण त्याही काही कालांतराने थोड्या थोड्या फेड होतात. काही वेळाने एक दिवसाचं, दोन दिवसाचं, तीन दिवसाचं, चार दिवस असं गेल्यानंतर त्या गोष्टी थोड्या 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 फेड व्हायला लागतात आणि फेड होतात सुद्धा. आणि <clears throat> आपला मेंदू थकतो, आपलं मन थकतं, आपण मानसिकदृष्ट्या जास्त खचतो. शारीरिक म्हणतं नाहीच आपण खचत, पण मानसिकदृष्ट्या आपण खूप खचतो जेव्हा आपल्याला सतत अपयश अपयश अपयशांचा सामना करावा लागतो. आणि मला माहिती आहे की अपयश जे आहे स्पर्धा परीक्षांमधलं ते किती दुःखद आहे, दुःखद. म्हणजे आता मी जसं तुम्हाला सांगितलं की परीक्षेचा फॉर्म न भरला जाणे ही बाकीच्या ऐकणाऱ्यांना काही वाटणार नाही ती गोष्ट, पण जेव्हा एखाद्या विद्यार्थ्याचा फॉर्म जेव्हा तो भरपूर त्या परीक्षेची आस लावून बसलेला असतो आणि त्याचा फॉर्मच भरला जात नाही, तर त्याचं दुःख कोणीच समजू शकत नाही या जगामध्ये. आणि ह्या अशा गोष्टी आहेत ज्या आपण कोणाला समजावू पण शकत नाही. combine च्या सगळे माझे मित्रमैत्रिणी, सगळे विद्यार्थी मित्र, सगळे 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 आपण जेव्हा एक मार्काने, अर्ध्या मार्काने, दोन मार्काने जेव्हा आपण ह्या पोस्टपासून दूर होतो किंवा आपण जेव्हा या कट ऑफपासून लांब राहतो तेव्हाची परिस्थिती, आपण आपली नापास झाल्याची परिस्थिती आहे की नाही, ही परिस्थिती आपण कोणालाच समजावू शकत नाही, कोणालाच. आपलं दुःख इतकं मोठं असतं, इतकं मोठं असतं की आपल्याला त्या क्षणाला असं वाटत असतं की सगळं संपलंय, सगळं संपलंय. आणि या सगळ्या परिस्थितीमधून आपण स्वतः सगळे गेलेलो आहोत. मी बऱ्याच वेळा म्हणजे राज्यसेवा माझी होती आणि माझी राज्यसेवा दोन वेळा, म्हणजे आता हा कोणाला विश्वास नाही होणार की ती दोन वेळा अर्ध्या अर्ध्या मार्काने जाऊ शकते, पण दोन वेळा माझी अर्ध्या अर्ध्या फक्त मार्काने राज्यसेवा गेलेली आहे, म्हणजे राज्यसेवा प्रिलियम्स, ओके. पण तर ह्याचं दुःख जे आहे ना हे आपण कोणालाच नाही समजावू शकत, कोणालाच समजावू शकत नाही. आणि त्यामुळे मी म्हणेन तुमच्या हातात जो काही वेळ आहे, जो काही वेळ आहे हा फक्त अभ्यासालाच डेडिकेट करा.
फक्त आणि फक्त अभ्यासालाच डेडिकेट करा. ज्या पोस्टचं स्वप्न तुम्ही बघत आहात, ज्या पोझिशनवर जाण्याची इच्छा तुमची आहे, तुमच्या घरच्यांच्या सगळ्यांच्या ज्या काही इच्छांचं ओझं तुम्ही तुमच्या पाठीवर घेऊन चाललेले आहात, हे फार मोठं आहे आणि यासाठी तुम्हाला तितकेच शंभर टक्के प्रयत्न पण करायला पाहिजेत. नुसतं मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, मला असं पाहिजे, मला तसं पाहिजे, यापेक्षा जे प्रॅक्टिकल जे वर्क करायला पाहिजे, प्रॅक्टिकल जे प्रयत्न करायला पाहिजे ते तुम्ही सगळ्यांनी शंभर टक्के केले पाहिजे, तरच आपण तिथपर्यंत पोहोचू. मित्रांनो, मैत्रिणींनो, अतिशय भयावह परिस्थिती झालेली आहे. इतक्या इतक्याशा जागा आणि इतकी सगळी मुलं, म्हणजे आपण हे बिहार आणि युपीचं जर तुम्ही उदाहरण बघत असाल तिथं तुम्हाला माहिती असेल की बिहार आणि युपीमध्ये दुसरा काहीच मार्ग नसल्यामुळे सगळेच्या सगळे विद्यार्थी, म्हणजे जे मी जेवढं मी ऐकलंय की सगळेच्या सगळे विद्यार्थी हे स्पर्धा परीक्षांच्याच मागे लागलेले असतील. मग त्या सी जी एलच्या परीक्षा असतील, केंद्राच्या परीक्षा असतील, रेल्वेच्या असतील किंवा मग कुठल्याही किंवा मग त्यांच्या स्टेटच्या परीक्षा असतील, स्टेट पी सी एस असतील त्यांच्या, तर तेवढे जास्त प्रयत्न आपण करतोय का? आपण इतक्याशा जागा आपल्या समोर येत आहेत आणि इतके सगळे विद्यार्थी, अरे याच्यात तुम्ही पुढे कसे जाणार? हा विचार सतत केला पाहिजे की मी या सगळ्या मुलांमधून पुढे कसा जाईन, मला कोणाला मागे नाही टाकायचंय, मला स्वतःला पुढे जायचंय. हे कायम तुमच्या डोक्यात असू द्या की मला कोणालाच मागे बिगे इकडे तिकडे टाकायचं नाही, मला स्वतःला पुढे घुसायचंय, मला स्वतःला पुढे जायचं आहे, मला स्वतःला त्या लिस्टपर्यंत जायचं आहे. ओके, सो हाच एक निर्णय तुमचा स्वतःचा आहे आणि याच्यावर जर तुमचा तो स्वतःचा ठाम पक्का निर्णय असेल तरच तुम्ही अभ्यास करू शकता. हा निर्णय जर तुमच्या घरच्यांचा असेल, इकडचं तिकडचं मोटिवेशन बघून जर तुम्ही ते गोष्टी करत असाल तर तुम्हाला कधीच यश मिळणार नाही. दुसऱ्याचा गुलाल बघून आपण जर दिवसा स्वप्न बघत असू तर मग आपलं स्वप्न कधीच पूर्ण होणार नाही आणि आपल्याला आपल्यावर गुलाल उधळून घ्यायची संधी आपल्याकडे कधीच येणार नाही. त्यामुळे निश्चय तुमचा आहे, निर्णय तुमचा आहे, त्याच्यावर ठाम राहा आणि जीव तोड मेहनत करा, जीव तोड अभ्यास करा. ओके, सो combine दोन हजार पंचवीस जी की एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला होणार आहे आणि आता या combine परीक्षेसाठी जर आपण वेळ बघितला तर जवळजवळ पन्नास पंचावन्न दिवसांचा कालावधी जो आहे हा आपल्याकडे आहे. आता ही जे काही दिवस आहेत आता हे जे काही आपल्या कंबाईनच्या पूर्व परीक्षेसाठी राहिलेले दिवस आहेत एकवीस बाराला, तर ते जवळजवळ बासष्ट त्रेसष्ट दिवस आहेत. पण मी त्याच्यातला एक पन्नास दिवसांचा प्लॅन जो आहे हा पन्नास दिवसांचा प्लॅन तुम्हाला सांगणार आहे, कारण बाकीचे आपण दहा बारा दिवस सोडून देऊ, आपण नंतर एक फायनल रिव्हिजन अजून एक करू शकतो दहा दिवसांमध्ये, सात आठ दिवसात पण एक प्रॉपर छान रिव्हिजन होत असते. सो या उरलेल्या पन्नास दिवस म्हणजे साठ बासष्ट दिवस आणि त्याच्यातला पन्नास दिवसांचा प्लॅन सो कसा केला पाहिजे यासाठी म्हणून आपलं हे आजचं लेक्चर आहे. याच्यामध्ये काय करावं लागेल किंवा काय आपण करू शकतो की जेणेकरून मला या पन्नास दिवसांमध्ये जर मी ठरवलं तर मला शंभर टक्के त्याच्यामधून यश मिळणारच आहे, मला यशापर्यंत जायचंच आहे, असा कोणता प्लॅन आहे? तर माझ्या मते तुम्हाला एक मी गोष्ट सांगते. तर याच्यात आपल्याला काय करायचं आहे, तर याच्यात आपल्याला करायचं आहे संपूर्ण पन्नास दिवसांचं प्लॅनिंग. तुम्हाला इथं एक प्लॅनिंग दिसत असेल. आता याच्यामध्ये तुम्हाला हा अकरावा महिना दिसतोय, इथं तुम्हाला पॉलिटी दिसतंय, याच्या डेट ज्या आहेत त्याच्या डेट वेगळ्या आहेत. फक्त एवढंच लक्षात घ्या की इथे प्रत्येक दिवस जो आहे प्रत्येक दिवशी तुम्हाला काही घटक आहेत, या घटकांचा अभ्यास करायचा आहे. आता तुम्ही पॉलिटीच्या याच्यापासून सुरुवात केली, हे सगळं सुरुवात कधी करायचं आहे किंवा हे प्लॅनिंग जे मी आखलेलं आहे तर हे कधी दिवसां म्हणजे किती तारखेपासून दिलेलं आहे, तर ते तुम्हाला दिलेलं आहे बावीस ऑक्टोबरपासून. कधीपासून? बावीस ऑक्टोबरपासून. तुम्ही तोपर्यंत आता हे जे प्लॅनिंग आहे तर मी हे सगळं टेलिग्राम चॅनलला टाकणार आहे, तिथून तुम्ही ते घेऊ शकता, तुम्ही तुम्ही स्वतः ते करू शकता. ठीक आहे. आता याच्यामध्ये घटनेची निर्मिती आहे, तिचे घटनेचे स्रोत आहेत, सरनामा आहे माझ्या मागे गेलंय, आणि संघराज्य आहे. हे सगळं जे आहे हे तुम्हाला एका दिवशी याचा अभ्यास करायचा आहे. याचा अभ्यास झाल्यानंतर त्या दिवशी जर तुम्हाला पॉसिबल असेल तर तुम्ही सगळेच्या सगळे त्याचे पी वाय क्यू सॉल्व्ह करून घ्या, ऑर अदरवाईज तुम्ही त्याच्यावरती एक टेस्ट सॉल्व्ह करू शकता. दुसऱ्या दिवशी तुम्हाला हे जे घटक दिलेले आहेत, मूलभूत हक्क असेल, मार्गदर्शक तत्व आहेत, मूलभूत कर्तव्य आहेत, तर याच्यावरती तुम्हाला काय करायचं आहे तर हा घटकांचा अभ्यास करायचा आहे दुसऱ्या दिवशी. हा लगेच कुठलाही मध्ये ब्रेक नाही, फक्त एक सब्जेक्ट झाला की मग तुम्हाला एक दोन तीन दिवसांचा गॅप असेल, तितक्या दिवसांमध्ये जो वाचलेला भाग आहे त्याची फक्त रिव्हिजन करायची आहे किंवा त्याचे पी वाय क्यू सॉल्व्ह करायचे, एवढंच. प्रत्येक चॅप्टरचे पी वाय क्यू सॉल्व्ह करताना पन्नास पन्नास करा. सो एका दिवशी हा दुसऱ्या दिवशी तुमचा अभ्यास असेल, मूलभूत हक्क आहेत, मार्गदर्शक तत्व आहेत, मूलभूत कर्तव्य आहेत. नंतर तुम्ही राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, राज्यपाल आहे हा घटक तिसऱ्या दिवशी कराल, त्याची तुम्ही टेस्ट सॉल्व्ह कराल ऑर इव्हन अदरवाईज तुम्ही त्याचे पी वाय क्यू सॉल्व्ह कराल. पंतप्रधान आहे, मंत्रिमंडळ, मुख्यमंत्री, मंत्रिमंडळ, महान्यायवादी आणि महाधिवक्ता हा तुमचा चॅप्टर वाचून झाला, त्याच्यावर तुम्हाला काय करायचं आहे त्याचे पी वाय क्यू सॉल्व्ह करा और तुम्ही त्याची टेस्ट सॉल्व्ह करा. संसद आहे, सर्वोच्च न्यायालय आहे, केंद्र राज्य संबंध आहेत, आणीबाणी, घटनात्मक आणि बिगर घटनात्मक आयोग. मला हे सांगायचं याच्यातून की अशा पद्धतीने तुम्हाला काय करायचंय, तर अशा पद्धतीने आता ते तर झालं इकॉनॉमिक्स, हा सॉरी ते तर झालं पॉलिटीचं, हा आहे आपला इकॉनॉमिक्सचा भाग. आता याच्यात त्याच्यात थोडं डेट हे झालं, <clears throat> चुकलंय ते. आता इथे बघा, अशाच पद्धतीने तुम्हाला इकॉनॉमिक्सचा प्लॅन करायचा आहे. राष्ट्रीय उत्पन्न आहे, दारिद्र्य, बेरोजगारी आहे, पंचवार्षिक योजना आहे, पैसा आहे, सार्वजनिक वित्त आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हे सगळेच्या सगळे जे चॅप्टर आहेत हे सगळे चॅप्टर मी इथे दिलेले आहेत, प्लॅनिंग करून दिलेले आहेत. आता हे जे सगळं आहे हे तुम्हाला दररोज कंपल्सरी करायचं आहे, हे तुम्हाला दररोज कंपल्सरी इतकं करायचंच आहे.
दिवसभर तेवढं वाचलं, एक तास तुम्हाला त्याच्यात मॅथ्स रिझनिंग करायचं जे तुम्ही करणार आहात तुमचं. सो जी एस वाचलेलं आहे त्याचे मी पी वाय क्यू सॉल्व करेन, किंवा मी जी एस वाचलंय मी त्याची टेस्ट सॉल्व करेन. लगेच दुसऱ्या दिवशी माझे पुढचे तीन चॅप्टर आहेत, मी तेवढं जी एस वाचून घेईन, मी त्याचे टेस्ट सॉल्व करेन किंवा मी त्याचे पी वाय क्यू सॉल्व करेन. त्यानंतर सार्वजनिक वित्त आहे, कर संरचना आहे, मी तेवढा चॅप्टर वाचून घेईन आणि त्याच्यानंतर मी त्याचे पी वाय क्यू सॉल्व करेन और मी त्याची टेस्ट सॉल्व करेन. अशा पद्धतीने हे तुम्हाला संपूर्ण प्लॅनिंग जे आहे हे संपूर्ण प्लॅनिंग इवन अदरवाईज सायन्स सोबत सुद्धा इथं तुम्हाला नऊ तारखेपर्यंतचं कंप्लीट प्लॅनिंग दिलेलं आहे. परीक्षा आहे आपली एकवीस डिसेंबरला, प्लॅनिंग आहे नऊ डिसेंबरपर्यंतचं. असं संपूर्ण पन्नास दिवसांचं प्लॅनिंग जे आहे हे पन्नास दिवसांचं प्लॅनिंग तुम्हाला मी इथे करून दिलेलं आहे. त्यानुसार तुम्ही तुमचा अभ्यास कंप्लीट करू शकता. टेलिग्राम चॅनल जॉईन करा, त्याच्या पी डी एफ आहेत त्या पी डी एफ तिथून त्या तुम्ही घ्या. ओके, आता ह्या पी डी एफ घेतल्यानंतर <clears throat> काय करायचंय, तेवढा अभ्यास करायचा, त्याचे पी वाय क्यू वाचा और त्याची टेस्ट चालू करा किंवा त्याची टेस्ट सोल सॉल्व करा. दुसऱ्या वेळेस दुसरा पुढचा घटक वाचा, त्याची टेस्ट सॉल्व करा. आता हे झालं पहिल्या पन्नास दिवसांचं प्लॅनिंग, जिथे की आपलं सगळे घटक एकदम डिटेलसह आपले वाचून होणार आहे. ठीक आहे, आणि सोबतच तुम्ही त्याचे पी वाय क्यू करत आहात किंवा तुम्ही टेस्ट सॉल्व करत आहात तर तुमचं जी एसचा भाग पण झाला आणि तुमचे टेस्ट पण सॉल्व झाली आणि तुमचे पी वाय क्यू पण सॉल्व झाले, दोघांपैकी एक होणार आहे. त्यानंतर उरलेलं मग नऊ तारखेला आपलं हे प्लॅनिंग संपतंय. दहा तारखेपासून वीस तारखेपर्यंत म्हणजे दहा दिवसांच्या कालावधी कालावधीमध्ये तुम्हाला त्या घटकांचे सगळेच्या सगळे जेवढे काही आतापर्यंत विचारलेले आयोगाने पेपर आहेत, ठीक आहे, पेपर आहेत, तर ते कंपल्सरी दहा पेपर तुम्हाला सॉल्व करायचे आहेत कंबाईनचे. सकाळी उठायचंय, एक पेपर सॉल्व केला, संपूर्ण दिवसभर त्याचा अनालिसिस करायचा. अनालिसिस करायचं म्हणजे काय, वाचायचं आहे, तो तो भाग आलाय. इथे तुम्हाला करांवर प्रश्न विचारलाय प्रत्यक्ष कराचा, पुस्तक घ्यायचं, प्रत्यक्ष कर काढायचे, वाचायचे. इथे तुम्हाला तुटीची संकल्पना विचारलेली आहे की प्राथमिक तूट म्हणजे काय, म्हणजे पेपरमध्ये तुम्हाला तो पेपर काढलं तुम्ही याच्यातलं की तूट विचारलेली आहे, प्राथमिक तूट, पुस्तक काढायचं, तेवढंच काढायचं आणि तेवढंच वाचून काढायचं. आता मग प्राथमिक तूट वाचताना मी महसुली तूट वाचेन, भांडवली तूट वाचेन, मी रचनात्मक तूट वाचेन, मी मौद्रिक तूट वाचेन, मी जी प्राथमिक तूट आहे ती प्राथमिक तूट वाचेन, अशा सगळ्या तुटी, राजकोषीय तूट वाचेन, वित्तीय तूट वाचेन, अर्थसंकल्पीय तूट वाचेन, या सगळ्या तुटी ज्या आहेत त्या तुमच्या त्या याच्यासोबत तुमच्या वाचून झाल्या पाहिजे. त्याला आपण म्हणतो पेपर अनालिसिस. हे आपल्याला कधी करायचंय, हे सगळं प्रॉपर तुमचं रीडिंग झाल्यानंतर. आता तुमचं इथं सगळं रीडिंग होणार आहे. ओके, आतापर्यंत आपण खूप वाचलंय, आता आपण एकदम फायनल स्टेजमध्ये आलेलो आहोत. आता काही विद्यार्थ्यांचं म्हणणं की इतके दिवस फक्त आणि फक्त प्रिलियम्स करायची का? होय, इतके दिवस फक्त आणि फक्त प्रिलियम्स करायची आहे, कारण राज्य ही जी आपली कंबाईन मुख्य आहे या कंबाईन मुख्यला आयोगाने खूप पुढे नेलेलं आहे.
खूप पुढे नेलेलं आहे. म्हणजे काय, तर आयोगाने आपल्याला ह्या ज्या सगळ्या मुख्य परीक्षा आहेत आपल्या, या मुख्य परीक्षा खूप लांब दिलेल्या आहेत. खूप लांब म्हणजे त्यांच्या तारखा ज्या आहेत त्या तारखा त्यांच्या खूप पुढे केलेल्या आहेत आयोगाने. आणि त्यामुळे जर आपल्या गट ब मुख्य दोन हजार पंचवीसचा विचार केला तर ते जवळजवळ मे महिन्यात आहे. म्हणजे राज्यसेवा मुख्य संपल्या, मुख्य राज्यसेवा मुख्यला ॲक्च्युली खूप जास्त वेळ लागतोय. सो राज्यसेवा मुख्य संपल्यानंतर सतरा मेला, म्हणजे जेव्हा की एकाच महिन्याने लगेचच तुमची प्रिलिम्स येणार आहे दोन हजार सव्वीसची, बरोबर. सो त्यामुळे आत्ता फक्त आणि फक्त फोकस करायचा आहे तुम्हाला पूर्णपणे तुमच्या फक्त जी एसवर, फक्त प्रिलिम्सवर. इथे तुम्ही मराठी इंग्लिश काहीच करू नका जर ओनली तुमचा जर कंबाईन फोकस असेल तर. आणि जर तुम्ही सरळ सेवा देत असाल सो it's तुमची चॉईस आहे की तुम्हाला काय करायचंय. सो जर तुम्हाला फक्त आणि फक्त तुम्ही एकदा प्रिलिम्स काढा, कारण मेन्ससाठी आयोगाने आपल्याला खूप वेळ दिलेला आहे. सतरा मे म्हणजे जवळजवळ पुढे पाच महिन्यांचा कालावधी आपल्या हातामध्ये मुख्य परीक्षेसाठी, जो खूप आहे, खूप आहे. मराठी इंग्लिश आणि हे सगळं जी एस झालं की हेच सगळं जी एस पुन्हा एकदा आपल्याला मुख्य परीक्षेला येणार आहे. सो आत्ता जेवढं काही आपण सगळं बोललेलो आहोत सो त्याच बेसवरती आपण आपली एक नवीन ब्रह्मास्त्र combine दोन हजार पंचवीस नावाची बॅच आपल्या ॲपवरती लॉन्च करत आहोत बावीस तारखेपासून. म्हणजे ती ॲपवरती आहे आत्ता, बावीस तारखेपासून ती तुम्हाला फॉलो करायची आहे. कारण जसं आत्ता मी म्हणाले की बावीस तारखेपासूनचं नऊ डिसेंबरपर्यंतचं, बावीस ऑक्टोबरपासून नऊ डिसेंबरपर्यंतचं Daily targets तुम्हाला ही जी पी डी एफ आहे ही Daily targets तुम्हाला तिथे दिलेले आहेत. त्यानंतर डेली टार्गेट तुमचे कंप्लीट झाले की तुम्हाला एक ऑनलाईन टेस्ट, हे सगळं कंप्लीट आहे. सो असं नाही की ते आता होणार आहे होणार आहे, नाही, हे सगळं कंप्लीट झालेलं आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचंय, एक पाच किंवा सहा वाजता दररोज चार ते पाच किंवा दररोज पाच ते सहा तुम्हाला ती ॲपवरची जी टेस्ट आहे ज्या चॅप्टरवरती बनवलेली आहे तेवढी तुम्हाला टेस्ट सॉल्व्ह करायची आहे. ती टेस्ट सॉल्व्ह झाल्यानंतर तुम्ही स्वतः बघाल, तुमचा Analysis आहे, ऑनलाईन टेस्ट आहे, सो तुम्हाला लगेचच कळतं की तुम्हाला काय तुमचं चुकलेलं आहे, काय बरोबर आहे, तुम्हाला किती मार्क्स मिळालेले आहे, ते सगळं तुम्हाला लगेच कळून जातं. त्यानंतर काय करायचंय, प्रत्येक टेस्टमध्ये पन्नास पन्नास प्रश्न आहेत आणि त्या पन्नास प्रश्नांसाठी आपण दोन दोन एक्सप्लेनेशन व्हिडिओज बनवलेले आहेत जे तुम्हाला त्या दिवसात कंप्लीट करायचे आहेत. एक्सप्लेनेशन व्हिडिओ एक एकच तासाचे आहेत, जास्त मोठे नाहीत. सो त्या एक एक तासांमध्ये म्हणजे दोन तास, कारण मी तुम्हाला ते सांगितलं की सकाळी तुम्ही जर सातला अभ्यासाला बसताय तुमचा तीन पर्यंत अभ्यास कंप्लीट झाला पाहिजे, जे टार्गेट दिलेलं आहे ते, किंवा दोन पर्यंत.
नंतर तुम्ही एक तर तीन ते चार किंवा चार ते पाच मधल्याच वेळेत सॉल्व्ह करायची, आपलं अटेन्शन तेव्हा जास्त नसतं, सो त्यामुळे त्याच वेळेमध्ये सॉल्व्ह करा. ती टेस्ट सॉल्व्ह झाली, त्याचा ॲनालिसिस तुम्हाला मिळेल. लगेचच ते जे ॲनालिसिसचे दोन व्हिडिओ आहेत हे तुम्हाला कंप्लीट करायचे आहेत. एक तर सहा ते सात बघा, सात ते आठ, आठ ते नऊ, कसेही सगळं रेकॉर्डेड ॲपवरती झालेलं आहे कंप्लीट. सो तुम्ही तिथून ते ॲनालिसिसचे व्हिडिओ बघून घ्या. त्याच्यानंतर कंपल्सरी हे जे दोन मधले जे ॲनालिसिसचे व्हिडिओ आहेत त्याच्यामध्ये कंपल्सरी एक तास तुम्ही मॅथ्स करणार आहात आणि ते सुद्धा जे आयोगाने आत्तापर्यंत आलेलं जे पी वाय क्यू विचारलेले आहे तेवढंच मॅथ्स तुम्हाला करायचं आहे. मॅथ्स करताना लक्षात ठेवा, एक पेपर समोर घ्यायचा आणि त्या पेपरमधले पंधरा प्रश्न सॉल्व्ह करायचे. अशा पद्धतीने संपूर्ण पन्नास दिवसांची ही स्ट्रॅटेजी आहे. या संपूर्ण पन्नास दिवसांमध्ये ओके, अजून एक गोष्ट की याच्यात किती किती आणि काय काय गोष्टी आहेत, सो त्याच्याबद्दल पण मी तुम्हाला माहिती सांगते की याच्यामध्ये टोटल टेस्ट किती आहेत, तर टोटल टेस्ट आहेत पन्नास. टोटल टेस्ट किती आहेत? टोटल टेस्ट पन्नास आहेत. प्रत्येक सब्जेक्टच्या टेस्ट किती आहेत, तर प्रत्येक सब्जेक्टच्या जवळजवळ आठ ते नऊ टेस्ट आहेत प्रत्येक विषयांच्या, ज्या की त्या दिलेल्या टार्गेटनुसारच या सगळ्या टेस्ट आहेत. एक टेस्ट तुम्हाला किती वेळा सॉल्व्ह करता येईल, एक टेस्ट तुम्हाला तीन वेळा सॉल्व्ह करता येईल, तुमचा अटेम्प्ट राहिला तर. अटेम्प्ट राहिला तर म्हणजे तुमची सॉल्व्ह करायची राहून गेली तर. त्यानंतर ते जे ॲनालिसिसचे व्हिडिओ आहेत, हे ॲनालिसिसचे व्हिडिओ तुम्ही किती वेळा पाहू शकता, कितीही वेळा पाहू शकता. माझं म्हणणं आहे हे एवढं एक पन्नास दिवसांचं सेशन तुम्ही कंप्लीट केलं की तुम्हाला नंतर combine साठी काहीही करण्याची एक्स्ट्रा गरज राहत नाही. आणि वर उरलेले ते दहा दिवसांचं पेपर हे इतकं जर तुम्ही कंप्लीट केलं तर मला वाटत नाही की सिक्स्टी फाय पेक्षा कमी मार्क तुम्हाला कसेही येतील, कसेही येतील. फक्त एक गोष्ट की हां, करंट अफेअर्सचं राहिलं, सो करंट अफेअर्सचे सगळे लेक्चर्स जे आहेत हे तुम्हाला याच्यामध्ये आहेत. सोबतच तुम्हाला टेलिग्रामची एक लिंक मिळेल याच्यामध्ये, ज्याच्यात तुम्हाला करंटचे क्वेश्चन्स डेली मिळतात, तिकडे ते तुम्हाला करंटचे क्विजेस सॉल्व्ह करायचे असतात. मॅथ्सचं तुम्हाला डेली एक एक पेपर घ्यायचा आहे आणि पंधरा पंधरा प्रश्न सॉल्व्ह करायचे आहेत. ओके, सो अशा पद्धतीने संपूर्ण ही जी बॅच आहे ती ॲपवरती आपल्या अवेलेबल आहे. त्याच्याबद्दलची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. दिवाळीचा जो कोड आहे थर्टी फाय पर्सेंट ऑफ, तो तो सगळ्या बॅचेसवर लागू आहे. त्यासोबतच आपली जी पी वाय क्यू ॲनालिसिसची बॅच आहे, जे मी तुम्हाला शेवटच्या ज्या दहा दिवसांमध्ये जी गोष्ट सांगितली की दहा पेपर आपल्याला सॉल्व्ह करायचे आहेत, तशा पद्धतीने बावीस पेपर आपण आपल्या ॲपवरती घेतलेले आहेत. P Y Q analysis batch combine अठरा question paper P Y Q analysis batch ते आपल्या ॲपवरती आहे. ऑल कोर्सेसमध्ये गेलात की तुम्हाला दिसेल. चारशे नव्याण्णव तिची फीज आहे, पण थर्टी फाय पर्सेंट ऑफ आहे, सो खूप कमी किमतीमध्ये तुम्हाला ती मिळते. पण हा इतका जर तुम्ही ह्या दोन व्यवस्थित जर ह्या दोन कंप्लीट सगळ्या जर गोष्टी तुम्ही केल्या तर कुठलीच प्रिलियम्स, कोणतीच प्रिलियम्स combine तुमची राहणार नाही. कितीही पेपर कठीण येऊ दे, कितीही कट ऑफ लागू दे, कितीही जागा असू दे, तुम्ही शंभर टक्के त्याच्यात इनच असणार आहात. इतकी मी तुम्हाला खात्री देते, कारण इतका सगळा अभ्यास आपण याच्यामध्ये घेतलेला आहे, इतका अभ्यास आपण याच्यामध्ये केलेला आहे, जो तुम्हाला अनुभव एक दहा दिवसामध्येच येईल की आपण किती अभ्यास करतोय. याची प्रचिती तुम्हाला स्वतःला येईल की आतापर्यंत तुम्ही जो काही अभ्यास केला, कुठेही कशातही कितीही मोठ्या मोठ्या क्लासेसमध्ये, कितीही मोठ्या मोठ्या बॅचेसमध्ये तुम्ही जो काही अभ्यास केलेला असेल आणि या बॅचेसमधला अभ्यास तुम्हाला नक्कीच त्या सगळ्या गोष्टींचा फरक जाणवेल, इतकी मी खात्री देते, कारण हा मुलांचा अनुभव आहे. दोनशे रुपयाला बॅच आहे, तीनशे रुपयाला बॅच आहे म्हणजे असा अर्थ नाही की त्याच्यात काहीही घेतलेलं आहे. या दोनशेच्या आणि तीनशेच्या बॅचवर तुम्ही एक प्रिलियम्स आरामात पास होऊ शकता, आरामात पास होऊ शकता. त्याच्याशिवाय दुसरं जी एस काहीच तुम्हाला करावं लागत नाही, इतकं मी खात्रीने सांगते तुम्हाला. त्यासोबतच पी वाय क्यू अनालिसिसमध्ये आपण पेपर सोडवण्यासाठी, प्रश्न सोडवण्यासाठी कसा आपला अप्रोच असायला पाहिजे ते सुद्धा आपण त्याच्यामध्ये सगळं घेतलेलं आहे. सो शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. याच्याबद्दलची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, सो ती नक्की चेकआउट करा. ठीक आहे, थांबूया आपण इथे.